तर challenge असा होणार की तो पेट्रोल पंपवर जाणार आणि एक रुपयाचं पेट्रोल मागणार, ते पण फुल लोकांमध्ये नाही का, सगळ्यांची रिॲक्शन पण घेणार आपण.
Welcome back to my another challenge. तर आपलं आजचं challenge एवढा फनी आहे ना, तुम्ही एंडपर्यंत बघा. पण आपल्या challenge नॉलेज माऊली मध्ये देणार आहे.
आजचं challenge एवढा खतरनाक होणार आहे, तुम्ही आत्तापर्यंत कुठे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पण असं challenge बघितलेलं नसेल. आज आम्ही नाही का फक्त एक पेन याच्याकडे, एक पेन माझ्याकडं, आमच्या दोघांपैकी ते पण आहे पेजेसवर सगळ्यात पहिल्यांदा पेन असा लिहून लिहून असं संपवीन तर ते विनर असेल, आणि ते जर लुजर असेल त्याच्यासाठी एकदम खतरनाक ट्विस्ट आहे. ते ट्विस्ट काही पण असू शकतं, काही पण वेगळं असं खतरनाक मधलं पण असू शकतं. आम्ही माझ्याकडे एक पेन असेल, याच्याकडे एक पेन असेल, ते पण जेल पेन आहे नटराजचा, ते सगळ्यात लवकर संपवीन. ते पण ह्या पेजेसवर पेजेसवर असं आपल्याला म्हणजे लिहून लिहायचं नाही, फक्त सरळ उभ्या रेषा मार, तो पण अशा गोल गोल रेषा मारीन, त्याला नाही का परत दुसरा पेन दिला जाईल.
challenge सुरू होणार आहे. तर अर्धे पेज मी घेतले आणि अर्धे पेज माऊलीने दिले. तर आपण आता नवीन पेन घेतलेलं आहे, दोन पेज, एक मी घेतला आणि एक याला दिला. चला स्टार्ट करूया नवीन challenge.
पेन नाही चालू राहिला आमचा. गाईज बघा यांनी चुकी केलेली आपल्या challenge मध्ये, फक्त उभ्या रेषा मारायच्या होत्या आणि यांनी डायरेक्ट आडव्या रेषा मारलेले आहे. आपण याला नाही का आता काहीतरी challenge देणार आहे. तू थांब, तू काही कामच करू नको. पेन आहे बघा, काही याचा पेन डायरेक्ट मी फेकून दिलेला आहे. त्याच्यासाठी आता वेगळा challenge आहे. आणि हे बघ, हरलेलं पण आहे, कारण की माझा पेन एवढा संपत आलेला आहे आणि याचा अर्ध्याच्या वर बाकी होता. चला तर आपण याला डायरेक्ट आता challenge तिथं जायचं त्या ठिकाणावर घेऊन जाऊ. चला तर हॅलो गाईज, आपण खाली आलेलो आहे. आता आपण उमर भाईला असं एक challenge देणार
नका काजे म्हणतास माले.
तो कायम लक्षात ठेवणार हा challenge. तर challenge असा होणार की तो पेट्रोल पंपवर जाणार आणि एक रुपयाचं पेट्रोल मागणार, ते पण फुल लोकांमध्ये नाही का सगळ्यांची रिॲक्शन पण घेणार आपण. आणि उमर भाई आता सगळ्यांना पेट्रोल मागणार आहे त्यासाठी. आणि ते गोल गोल पानावर रेषा मारायला जी सजा ही आहे की त्यांनी दहा सेकंदामध्ये त्याला एवढ्या एरियामध्ये ती पण बॉटल भेटन, त्या बॉटलमध्ये तो एक रुपयाचं पेट्रोल आणणार. तर आपण आता टाइम स्टार्ट करू. त्यावर आपण टाइम स्टार्ट केलेला आहे. उमर भाई आता बघा पळालेला आहे. चार सेकंद झालेले आहेत. उमर भाई हे बघ सात सेकंद झालेले आहेत, आठ सेकंद झालेले आहेत. उमर भाईनी करेक्ट दहा पॉईंट चार सेकंद मध्ये स्टिंगची बॉटल आणलेली आहे. आपण आता आपण आता उमर भाईला नाही का स्टिंगच्या बॉटलमध्ये एक रुपयाचं पेट्रोल आणायला पाठवणार आहे, ते पण पेट्रोल पंपावर.
बड़ा प्यारा अम्मी का दुलारा.
आपण डायरेक्ट आता पेट्रोल पंपावर भेटू. चला
सिस्टम पार देंगे.
उमर भाई चालला आहे आता एक रुपयाचं पेट्रोल आणायला, ते पण इंडियन ऑइल मध्ये. आता उमर भाई आता तिथे एवढी गर्दी पण नाही सध्याला, तरी पण आपलं उमर भाई चालू आहे स्टिंगच्या बॉटलमध्ये आणायला एक रुपयाचं पेट्रोल. चला उमर भाई चालला आता जाऊन. चला
हम सबका मकसद एक ही है, चीन टमाक डम डम.
तर मित्रांनो हे बघा पेट्रोलवाल्या काकांनी आपल्याला व्हिडिओ नाही काढून दिला, त्याच्यामुळे उमर भाईनी एक रुपयाचं पेट्रोल तसंच आणलेलं आहे डायरेक्ट तिथं. तिथं म्हणजे शेजारच्या टाकीवर कोणीच नव्हतं, त्याच्यामुळे त्यांनी हातानेच टाकून आणलं एक रुपयाचं पेट्रोल. अशी कारनामे करीत आमची उमर भाई. चला आपला आता उमरचा challenge हा संपलेला आहे. आपण आता उमर भाईला एंडिंग करायला
भेटू नेक्स्ट फनी challenge मध्ये. तवर बाय बाय, टाटा.
आता आपण हे पेट्रोल नाही का गाडीत वाचणार आहे.